श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे उद्या आहे बघा होळी. तर आपल्याला होळीच्या दिवशी काय उपाय करायचे आहेत तेच पाहणार आहोत. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सणांची काही कमतरताच नाही. इतके सण असतात आनंदी उत्साही, तितके अर्थपूर्णही आहेत. आता हा शेवटचा मराठी महिना म्हणजे फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजेच होळी म्हणतात. अगदी काही दिवसावरच होळीचा सण आलेला आहे. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली व्रत व वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश आहे बघा. आता होळीचा दुसरा दिवस म्हणजे रंगपंचमीचा. आपले जीवन देखील या रंगाप्रमाणे आनंदामध्ये रंगून जावे असा संदेश रंगपंचमीचा सण देत असतो. तर आता होळीला काही ठिकाणी शिमगा म्हणतात, दुसऱ्या दिवशी धुलवड देखील म्हणतात, नंतर पाचव्या दिवशी रंगपंचमी असते. आता होळी, दिवाळी यासारख्या तांत्रिक रात्री आहेत, त्यामध्ये धन पैसा मिळवण्यासाठी अनेक तांत्रिक उपाय केले जातात. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देखील या दिवशी विविध उपाय तंत्रशास्त्रामध्येच केले जातात. जर बघा आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतील, समजा घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, अशा जर समस्या असतील तुमच्या जीवनामध्ये तर त्या दूर व्हाव्यात यासाठीच आपण बघा अशा ज्या काही विशिष्ट तिथी असतात त्यावरती उपाय करायचे असतात आणि अगदी शास्त्रामध्ये सांगितलेले उपाय करायचे असतात, जेणेकरून आपल्याला त्याचा पूर्ण फायदा होईल. अशा विशिष्ट तिथींना केले जाणारे उपाय शीघ्र फलदायी ठरतात, म्हणजे काही दिवसामध्येच आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येतो. आता बघा होळी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमा, हुताशनी पौर्णिमा या रात्री बघा, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक म्हणजे उपाय केले जातात. तर आपण असेच काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अशी एक वस्तू आहे बघा जी आपल्याला होळीच्या आधी आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या वस्तूंचा आपल्याला वापर करायचा आहे. आता त्यामध्ये बघा होळीच्या आधीच आपल्याला या वस्तू घरामध्ये आणायच्या आहेत. त्याचबरोबर तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळ होळी आहे. या दिवशी होळीच्या अग्नीमध्ये एक पवित्र वस्तू आपल्याला गुपचूप टाकायची आहे. तर बघा हा उपाय आपल्याला नक्कीच लखपती बनवेल. एका रात्रीत बघा आयुष्याचं सोनं होईल, दारिद्र्य नावाला देखील उरणार नाही असा हा उपाय आहे, तो आपल्याला नक्कीच करायचा आहे. बघा होळी आधी आता कोणत्या वस्तू आणाव्यात आणि होळीच्या अग्नीत अशी कोणती पवित्र वस्तू आपल्याला टाकायची आहे ते आपण पाहणारच आहोत बघा. त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला आता होळी च्या दिवशी अशी एक वस्तू आहे ती आपल्याला अग्नीमध्ये टाकायची आहे बघा. प्रत्येकच व्यक्तीला बघा म्हणजे पैसा हा प्रत्येकालाच पाहिजेच, त्याशिवाय जीवनच नाही. पैसा हवा असतो. आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तीच्या गरजा पूर्ण करता याव्यात आणि आपले जीवन अगदी आनंदी सुखसमाधानाने जगता यावे प्रत्येकालाच वाटत असते. तर यासाठी आपल्याला बघा होळीच्या आधी काही वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. त्यातील पहिली वस्तू आहे पिंपळाचे पान. आता पिंपळाचे पान तर हे सर्वांनाच माहिती असेल. तर बघा आपल्याला दररोज एक पिंपळाचं पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि त्यावरती कुंकू आणि जी काही तुमची इच्छा आहे ती लिहायची आहे. थोडंसं पाणी मिक्स करून, पाणी किंवा मग तुम्ही तूप जरी मिक्स केलं तरी चालेल. आणि मग आपल्याला ह्या पिंपळाच्या पानावरती एका वाक्यात म्हणजे थोडक्यात होईल तेवढं इच्छा लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं बघा तुम्ही होळीच्या दिवसापर्यंत करा. एक चार दिवस, पाच दिवस, दोन दिवस, एक दिवस केलं तरी चालेल. आणि ही जी पानं होतील समजा आपण इच्छा लिहिलेली ती होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करायची आहे. अशी प्रार्थना करायची आहे की माझ्या या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. असं आपल्याला त्या होळीच्या अग्नीमध्ये ते पान टाकल्यानंतर इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर आहे बघा तुळस. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये नवीन तुळशीचे रोप लावायचे असेल तर होळीच्या आधी तुम्ही आपल्या घरात तुळस आणा आणि नक्कीच एक रोपटं लावा. बघा बऱ्याच वेळेला असं होतं की आपण सतत तुळस लावतो पण ती जळून जाते किंवा ती व्यवस्थित म्हणजे उपदाऱ्याच येत नाही. त्यामुळे बघा तुम्हाला तुळस आणायची असेल तर होळीच्या अगोदर तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये तुळशीचं एक छोटंसं रोपटं नक्कीच घेऊन या. तुळशीमध्ये दिव्य शक्ती आकर्षित करण्याची क्षमता असते आणि आपल्या घरातील जी काही नकारात्मकता ऊर्जा आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होते. तुळशीच्या प्रभावाने बघा जे काही घरात दोष आहेत ते देखील दूर होतात. तर या दोन गोष्टी तुम्ही नक्कीच आणा. आणि नंतर आहे चांदीचा शिक्का, माता लक्ष्मीचा किंवा श्री गणेशाचे चित्र असलेला तुम्ही चांदीचा शिक्का होळीच्या आधी आपल्या घरामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. होळीच्या दिवशी बघा या शिक्क्याची विधिवत पूजा करून हा आपल्याला तिजोरीमध्ये समजा आपले जिथे पैसे ठेवतात, समजा तुम्ही ज्या तुमच्या घरातील महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या ठिकाणी तुम्हाला हा जो शिक्का आहे तर तो पूजा वगैरे करून झाल्यानंतर तिथे एका लाल वस्त्रामध्ये बांधून ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर शेवटची वस्तू आहे ती म्हणजे मोरपंख. होळीच्या आधी मोरपंख देखील आणायचा आहे. मग ते कितीही आणू शकता, घरातील विविध कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकतात, मात्र नक्कीच आणा. आता होळीच्या दिवशी बघा आपल्याला हे मोरपंख होळी पेटत असताना त्या होळीवरून सात वेळा फिरवून आपल्या घरामध्ये ठेवायचे आहे. तुम्ही तुमच्या हॉलमध्ये, किचनमध्ये, देवघरात कुठेही मोरपंख एक एक करून ठेवू शकतात. यामुळे जर बघा तुमच्या कुटुंबातील सदस्यामध्ये काही मतभेद असतील तर ते देखील दूर होतील. पती पत्नीमधील जे काही समजा नातं व्यवस्थित नसेल, वाद असतील ते देखील व्यवस्थित होईल. कुटुंबातील व्यक्तींमध्ये जिव्हाळा वाढेल. तर बघा या होत्या या वस्तू त्या होळीच्या आधी आपल्याला घरामध्ये आणायच्या आहेत. होळीच्या दिवशी आपल्याला जे उपाय करायचे आहेत त्याचे आपण अगदी आत्तापासूनच आपल्याला एक एक वस्तू आणून ठेवायची आहे, जेणेकरून सहज शक्य उपाय करणं होतील. या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये आपल्याला आणून ठेवायच्या आहेत. आता त्यानंतर बघा होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपल्याला कोणती वस्तू आहे की ती गुपचूप टाकून द्यायची आहे बघा. तर होळीच्या दिवशीच भगवान श्रीहरी विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला होता. यामुळे या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या नरसिंह अवताराची देखील पूजा केली जाते बघा. आणि होळीची जी रात्र असते ना, ही रात्र विशेष मानली जाते, कारण याच दिवशी पौर्णिमा असते. वर्षभरामध्ये काही विशेष तिथी असतात, त्यामधीलच एक म्हणजेच ही होळी आणि हा पौर्णिमाचा दिवस. तर बघा गुरुवारी होळी आहे बघा, हा सण होळी पौर्णिमा आलेली आहे. तर मग आपल्याला या दिवशी अगदी होळी पारंपरिक रित्या प्रत्येकाच्या भागानुसार, आता गाव बदललं की प्रथा देखील बदलतात, त्यानुसार प्रत्येकजण होळी हा सण अगदी उत्सवात साजरा करतात. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, होली प्रदीपन केलं जातं, म्हणजेच होळी अगदी पेटवली जाते बघा. म्हणजेच होळीच्या अग्नीमध्ये आपल्या जीवनातील सर्व जे काही समस्या अडचणी आहेत, सर्व संकटे जळून राख व्हावीत, आपल्या आयुष्यात आनंदी आनंद यावा, यासाठीच विशेष आपण या अशा जी काही विशेष तिथी असतात याला उपाय करायचे असतात. त्याचबरोबर जर बघा आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कुटुंबामध्ये प्रगती होत नसेल, हाती घेतलेल्या कामाला पाहिजे तसं यश प्राप्त होत नसेल, कोणतंच काम निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तर असे काही उपाय करायचे आहेत बघा. आता बघा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण या दिवशी छोटे छोटे उपाय करू शकतो, त्यामुळे नक्कीच आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. आता माता लक्ष्मीचा स्थायी निवास आपल्या घरामध्ये राहील. असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणजेच बघा एकाच ठिकाणी ती जास्त दिवस राहत नाही. तर आपल्याला जर असं वाटत असेल की माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीच बाहेर जाऊ नये, म्हणजेच स्थिर आपल्या घरामध्ये राहावी, आपल्या घरातील धन पैसा जो आहे तो कधीच कमी पडू नये, तर बघा आपल्याला एक विशेष उपाय होळीच्या दिवशी या पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर होळीच्या दिवशी बघा आपल्याला काय करायचं आहे, होळी पेटवल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो.
होळीला अगदी तांब्या भरून समजा जे प्रदक्षिणा घालून बघा पाणी देखील अर्पण केलं जातं. त्याचबरोबर आपल्या इच्छेनुसार प्रदक्षिणा देखील घालतात, म्हणजे ही परंपराच आहे. हे सर्व झाल्यानंतर होळीची पूजा करून नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपल्याला एक विशेष या दिवशी उपाय करायचा आहे. त्यासाठीच बघा आपल्याला पाच लवंगा लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला विड्याची पानं देखील पाच लागणार आहेत. थोडेसे गाईचं तूप घ्यायचे, आपल्याला गाईचं तूप देखील लागणार आहे. आता बघा आपल्याला या दोन्ही जे आपण घेतल्यात वस्तू, पान आणि लवंग, तर हे काय करायचं आहे, गाईच्या तुपामध्ये बुडवून विड्याच्या पानावर लवंगा बुडवायच्यात गाईच्या तुपामध्ये आणि पानावर ठेवायच्या आहेत. यासाठी बघा आपल्याला विड्याची पानं घ्यायची आहेत आणि होळी पेटवल्यानंतर विड्याची पानं तुपात बुडवलेल्या लवंगासह होळीत अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला मनात जी काही इच्छा आहे, जी काही समजा तुमची एखादी खूप दिवसाची इच्छा असेल ती आपल्याला व्यक्त करायची आहे. मग कोणाची घर घेण्याची असेल, कोणाची गाडी घेण्याबद्दलची असेल तर ती इच्छा आपल्याला तिथे व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये माझ्या सुख समृद्धी यावी असं देखील आपल्याला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर बघा एक नारळ होळीमध्ये आपल्याला अर्पण करायचं आहे. यामुळे बघा आपल्या घरातील कुटुंबातील सदस्यांमध्ये नक्कीच आपुलकी, जिव्हाळा, प्रेम वाढेल आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.